राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. तुम्हाला स्पेशली आज महिलांसाठी व्यायाम आहे. महिलांचे योग आहेत, महिलांसाठीच व्यायाम आहेत. पीसीओडीचा खूपच त्रास होतोय. महिन्याची जी पाळी आहे तुमची ती एक एक दीड दीड महिना होऊन जातो, त्यानंतर येते आणि येते तर मग खूप पेन होतो. किंवा मग जेव्हा पिरियड्स येतात तेव्हा दोन दिवस तुमचं अंगावरती अजिबात जात नाही, पुढचे तीन दिवस जाते, अदरवाईज पहिले दोन दिवस जाते नंतर स्टॉप होतं. किंवा कोणाकोणामध्ये खाली स्पॉटिंग होते, ब्लडिंग होत नाही आणि कोणाकोणाला खूपच ब्लडिंग होते. असे जर त्रास तुम्हाला पण होत असेल तर तुमचे हार्मोन्स आहे ते अनबॅलन्सिंग आहे, तर त्याच्यासाठी तुम्हा त्याच्यामुळे तुम्हाला हा त्रास होत आहे. तुमचं जे खानपीन आहे, तुमची जी दिनचर्या आहे जी सकाळपासून संध्याकाळपर्यंतची रोज बदलते, त्या त्याच्याचप्रमाणे तुमचं खाणंपिणं पण रोज वेगवेगळं होऊ राहिलं, तर त्याच्यामुळे तुमच्या शरीरामध्ये हे बदल होऊ राहिले. तर आता थंडीचा टाइम आहे, हिरवा भाजीपाला चांगल्या पद्धतीने येतोय, फ्रूट सर्व अवेलेबल आहेत मार्केटमध्ये, तर तुम्ही स्वतःसाठी ते घ्या आणि तुमचं रुटीन आहे, तुमचं डाएट आहे ते चांगल्या पद्धतीने घ्या, त्यानं तुमच्या शरीराला प्रोटीन चांगल्या पद्धतीने भेटतील. आणि असेच काही व्यायाम आहे जे तुमच्या शरीरासाठी खूप म्हणजे खूप चांगले आहेत मित्रांनो. तर आता पहिल्या व्यायामाकडे लगेच जाऊया, त्यानं तुमचे हार्मोन्स पण बॅलन्सिंग होतील आणि तुमचं डाएट पण चांगल्या पद्धतीनं रुटीनमध्ये लागेल. तर त्याच्यासाठी काय करायचं हे बघा, ह्या पद्धतीनं तुम्ही बसलेले आहात ना, तर बसलेले असतानाच हे व्यायाम करायचे. आता करायचं काय तुम्हाला ह्या पद्धतीनं, हे बघा, ह्या पद्धतीनं तुम्ही बसल्यानंतर मलासनामध्ये ज्यावेळेस आपण बसतो तर काय करतो, ह्या दोन्ही कोपरांना आपल्या दोन्ही पायांना पाठीमागे घ्यायचंय आणि होल्ड करायचंय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. तुमच्या मांड्यांचे जे स्नायू आहे ना ते मजबूत होणार आहे. तुमचं पेनविलचा भाग आहे तो अंकुचित पावेल, त्यांचे स्नायू मजबूत होतील. आणि त्याचबरोबर खूप साऱ्या लोकांना शीक आल्यानंतर किंवा खोकल्यानंतर लघवी ड्रॉप होते, तर हा व्यायाम तुम्ही नक्की करा. त्याने होणार काय, तुमचा हा जो लोअर बॉडीचा भाग आहे ना तो चांगल्या पद्धतीनं, त्यांचे स्नायू आहे ते चांगल्या पद्धतीनं मजबूत होतील आणि पेनविलचा भाग चांगल्या पद्धतीनं अंकुचित पावेल. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आजकालच्या मुलींमध्ये लवकर पिरियड्स येतात, तर त्याच्यासाठी त्यांना सुद्धा सकाळी सकाळी हे योग मुलींना नक्की करायला लावा, त्याच्यामुळे त्यांना खूप फायदा होईल. जो पेन होतो त्यांचा पोटामध्ये खालच्या भागाला, ओटीच्या खालच्या भागामध्ये पेन होत असतो, तर हे व्यायाम त्यांना करायला लावा, त्यांना खूप म्हणजे लवकर रिलॅक्स भेटेल.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. परत एकदा घेऊया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता याचाच परत दुसरा व्यायाम देते. तुमचे जे अंगठे आहे ना त्यांना बोटांनी आणि या पद्धतीनं बसाय उठायचंय, याच पद्धतीनं वाकायचंय आणि परत बसायचंय, परत उठायचंय, परत बसायचंय. तुमच्या लोअर बॉडीचा चांगल्या पद्धतीनं व्यायाम होणार आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. परत दहाचा सेट घेऊया. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. आता यातच परत तुम्हाला तिसरा व्यायाम देते. तिसऱ्या व्यायामामध्ये दोन्ही पायांना जोडायचंय आणि जी बटरफ्लाय पोज असते ना ती तुम्हाला करायची. स्पायनल एकदम ताट ठेवायची, पाठ तुमची एकदम ताट ठेवा आणि दोन्ही पायांना कंटिन्युअसली तुम्हाला फ्लाय करायचंय. याचे खूप सारे फायदे आहेत. लोअर बेलीची चरबी कमी होणार आहे, ओटीचा भाग जो तुमचा पेन करत असतो पाच दिवस त्याने खूप आराम भेटणार आहे, तुमच्या आतल्या मांडीचे स्नायू मजबूत होणार आहे, त्याचा फॅट कमी होणार आहे. टायमर लावू शकता किंवा तुम्ही काउंटिंग पण करू शकता. आपण काउंटिंग करूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
नक्की करून बघा. पुढच्या व्यायामामध्ये पाय ह्याच पद्धतीने तुम्हाला जोडून ठेवायचे, हात पण जोडायचे आणि पुढे जायचे, परत मागे यायचे. इथे ताण आला पाहिजे. पाय त्याच पद्धतीने तुमचे राहतील. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. आजच्या टायमामध्ये मुलींमध्ये ज्या सतरा अठराच्या मुली आहेत त्यांच्यामध्ये चौदा पंधरा पासूनच त्यांना पिरियड सुरू होतात. तर आता त्यांना हे व्यायाम नक्की करायला लावा. त्यांचा जो पेन असतो ना तो चांगल्या पद्धतीनं कमी होईल. आता काय करायचंय, मांडीला उजव्या हाताने आणि पायाकडून तुमच्या कोपराला, कोपराच्या जवळ पायाला घ्यायचंय आणि असं या पद्धतीनं झोका द्यायचा आहे, झुला द्यायचा आहे या पद्धतीनं. तुमच्या इथला हिप्स फॅट असेल, सर्वायकलचा प्रे-, पे-, पेन असेल, त्याच्यानंतर आतल्या मांडीचा त्रास असेल तर तो पूर्ण कमी होणार आहे. हे बघा ह्या पद्धतीनं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हे बघा या पद्धतीनं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सकाळी तुम्ही फक्त हा आठ मिनिटं दहा मिनिट तुम्ही हे योगासनं करून बघा. तुम्हाला पीसीओडीचा, पिरियडचा काहीही प्रॉब्लेम असू द्या, तो पूर्णपणे कमी होऊन जाणार आहे. करून नक्की बघा, तुमच्यासाठी खूप म्हणजे खूप फायदेशीर आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटलाय आणि चॅनलला सबस्क्राईब तर नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.